श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये हे जे आहे गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र आहे सात अध्यायाचं, त्याच्याविषयी माहिती आणलेली आहे. हे पाठ कसा करायचा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यातला फरक, दोन ग्रंथ आहे सप्त संक्षिप्त गुरुचरित्राचे, हे मी दोन दाखवले होते, त्यातला फरक सांगितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये याचा पाठ कसा करायचा ते सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरं जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याचा पाठ कसा करायचा ते सांगणार आहे. कसं असतं, आपल्याला गुरुचरित्र मोठं जे त्रेपन्न अध्यायचं हे वाचायला आपल्याला जर वेळ नसेल, बऱ्याच वेळा काय असतं ते सात अध्यायाचं पाठ करा, पारायण करावं लाग सॉरी सात दिवसाचं पारायण करावं लागतं आणि सात दिवस कधी कधी आपल्याला मिळत नाही, आपल्याला कुठे जाणं आहे किंवा आपल्याकडे पिरियड्स येतात, काहीतरी अडचण अशी जर असते आणि आपली करण्याची खूप इच्छा असते. आता उदाहरणार्थ सप्त्यामध्ये असतं, सप्त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना गुरुचरित्र वाचायचं असतं, परंतु कधी बऱ्याच वेळा सप्त्यामध्ये लग्न वगैरे असतात किंवा आपल्याला वाचायचं आहे, परंतु आता माझी अचानक काही होतं, कुठे जायचं निघतं किंवा अडचण येते, अशामुळे आता आपल्याला माहित असतात आपले पिरियड्स येणार आहे किंवा आपल्या घरात कोणाचे पिरियड्स येणार आहे, मला पारायण करायचंय, काय करू, असे तर प्रश्न आमच्याकडे रोजचे येत राहतात. मग अशा वेळेला आता मोठा ग्रंथ सांगितला आपण, जर तो वाचायला सुरुवात केली तर त्याला अधुरं सोडता येत नाही, तो पूर्ण वाचावा लागतो, त्याला खंड पण चालत नाही. मग अशा वेळेला काय होतं, मग आपला प्रश्न पडतो, मग आपल्याला खूप प्रश्न पडतो ना, आपल्याकडनं मग गुरुचरित्र होत नाही. अशाच कारणाने आपल्याकडनं वर्षानुवर्ष गुरुचरित्र पारायण होत नाही. आपण करायला जातो, अरे माझं आता हे आज आहे, अरे याचं हे, अरे मला इकडे जायचं, अरे मला असं असं आपलं नेहमीच चालू असतं. त्यामुळे आपल्याला बर आणि गुरुचरित्र जेव्हा वाचायला मिळणं म्हणजे हे सोपं नाही. गुरुचरित्र वाचण्यासाठी आपल्याला खूप खूप संघर्ष करावा लागतो, कारण की गुरुचरित्र आहे तो वेदातला पाचवा वेद आहे आणि हा जेव्हा आपल्याला वाचायला भेटतो तर आपल्याला आपल्यासारखे पुण्यवान आपणच असतो. म्हणूनच गुरुचरित्र जेवढा तो पुण्य देणार आहे, जेवढा तो ऊर्जा देणार आहे, तेवढा तो परीक्षा सुद्धा बघत असतो. तर म्हणून आपण वाचायचं असतं आपल्याला, तर आपण असं करता करता किती दिवस जातात. तर माझंच वरून उदाहरण घ्या, आता मला सुद्धा महिन्यापासून गुरुचरित्र पारायण करायचं, महिना झाला असेल, महिन्यापासून म्हणते मी, महिना सव्वा महिना झाला असेल मी आता गुरुचरित्र लावते, मला आता नाही का, आता मी अशी म्हणते बरं का, मी घरात पण सांगून ठेवते, आता मला उद्यापासून ना गुरुचरित्राला बसायचंय बरं का. मुलीला सांगते आता तू नाही का सात दिवस आहे ना, तू सगळं बघून घे, मला म्हणजे मला पारायण करायचं, तू आवरून घेत चल, असं मी सांगते. आणि दुसऱ्या दिवशी काही ना काही निघतं, होतच नाही. मग आता मी एक दिवशी असं झालं, सगळं आवरलं, सगळं आवरलं, मला पारायणाला बसायचं होतं, पारायणाला बसायचं तर कस्टमर, एक कस्टमर आला आणि ते कस्टमर आले ना, म्हणजे होते ते असे कॉलनीतलेच होते, ओळखीचे होते, आणि त्या गप्पा मारत बसल्या, हल्ल्याच नाही, दोन तास गेलेच नाही.
दोन तास बसले ते गप्पा मारत. आणि कस्टमर म्हणजे आता आमचे हेच होते रेल फ्रेंड्स सर्कलमध्येच होते. आता मला म्हणता पण येईना की मला पारायणाला बसायचंय, तुम्ही जा घरी असं. पण असं झालं, मग तो दिवस गेला माझा. तर तीन वाजेपर्यंत इथंच बसले, मग तीनच्या नंतर कधी वाचू? तर असं होतं माझं. असं चाललंय सध्या. एक दीड महिना, सव्वा महिना झाला असेल, एक सव्वा महिन्यापासून पारायण करायचं करायचं माझ्याकडनं असंच होते. तर असं पण असतं, अशा अडचणी पण येत असतात. म्हणून सांगते, गुरुचरित्र दिसायला तसं आहे पण तो वाचायला म्हणजे वाचायला सोपा आहे, परंतु तो बसायला किंवा करून घेणं अवघड आहे. कारण की दत्त महाराज असेल, स्वामी महाराज असेल, तर खूप परीक्षा बघता आपल्या आपल्याला खूप अडचणी आणतात ते करण्यासाठी. आणि ते बघतात त्याच्यामध्ये तुमची किती करण्याची तयारी आहे, तुमच्या मनापासून किती करता तुम्ही किंवा तुमची किती आहे, असं पहिले परीक्षा बघूनच मगच ते आपल्याला बसण्याचे आपल्याला बसायला मिळत असतं. आणि असं गोष्ट असते. म्हणून सांगते की अशाच गोष्टीमुळे आपले कधी कधी किती किती दिवस निघून, चार चार पाच पाच महिना निघून जातो, वर्ष पण निघून जातं कोणाकोणाचं. तर माझं एवढं वर्ष नाही जात, पण वर्ष पण जातं निघून, असं होतं. म्हणून मग त्याच्यासाठी आपल्याला आता त्याच्याच एक हे म्हणून आपल्याला हा ग्रंथ आहे की हा आपण एक दिवसात वाचू शकतो. याला म्हणजे कसं आहे की सात दिवसाची गरज नाही. आता मला वाटलं आज मी लगेच वाचून गेले, एक एक तासात हा ग्रंथ वाचन होईल, मला गुरुचरित्राचे संक्षिप्त गुरुचरित्राचे पुण्य मिळेल. जसं त्याच्यामध्ये मोठं आहे तर मला संक्षिप्तच मिळेल. म्हणजे काहीच नसल्यापेक्षा मग थोडं का होत नाही, गुरुची सेवा होती ना, तर तसे मिळून जाईल. आता तुम्ही जर आता हे म्हटलं की आपल्याला एक तासात तर काही नाही, एक तास आपल्याला भेटतो कुठे पण, म्हणजे दिवसभरात एक तास भेटतोच. आणि त्याच्या काही ज्या दिवशी वाचलं त्या दिवशी त्याचे सगळे नियम आहे पाळायचे. आणि नियम म्हणजे आपला जो गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे मोठा, त्याचे सगळे गुरुचरित्र म्हटले का तुम्हाला गुरुचरित्राचे सगळे नियम पाळणं आहे. मग असं नको की ताई मग मी नाही का गुरुचरित्र वाचते, मग माझ्याकडे असं आहे, मग मी नाही का, आता मला खूप प्रश्न येतात, मला ते सांगायला सुद्धा कसं तरी वाटतं की मी काय उत्तर देऊ, म्हणजे त्यांना तर काय उत्तर देऊ. आता गुरुचरित्र झालं, नवनाथ झालं, हे ग्रंथ जर आपण वाचन करत असाल, म्हणजे पाठ करत असाल, गुरुचरित्राचा असेल, नवनाथाचा असेल ग्रंथ पाठ करत असेल किंवा पारायण करत असाल, तर त्या पिरियडमध्ये घरात नॉनव्हेज हे चुकून सुद्धा चालतच नाही. आता जर तुम्हाला जास्त जरी करायचं असेल तरी तुम्हाला तेवढं पाळावं लागतं. पण मग काय होतं, आता मला एक एखादा एक महिले एका महिलेने मला व्हॉट्सअपवर मेसेज केला, ताई मला नवनाथाचे छत्तीस पाठ करायला सांगितलेले आहे. त्यांनी कुठून घेतली वाटतं, प्रदीप दादाकडनं सेवा घेतली वाटतं, मला असंच काहीतरी घेतली त्यांनी, प्रदीप दादाकडनं घेतली की दिंडोरीहून घेतली, पण त्यांना छत्तीस पाठ करायची सेवा दिली. तर म्हणे मला छत्तीस पाठ करायची सेवा दिलेली आहे म्हणे, आणि आमच्याकडे नॉनव्हेज खातात, आमच्याकडे नॉनव्हेज खायला ऐकत नाही, मग मी काय करू, मग मी सकाळी पाठ वाचून आणि दुपारी नॉनव्हेज करून देऊ का, किंवा मी नॉनव्हेज करून दिलं आणि संध्याकाळी वाचलं चालेल का? तर आता मी काय सांगणार, म्हणजे हे कसं चुकीचं आहे ना. आता असं जर प्रश्न विचारला तर माझी पण द्विधा आहे ना. आता मी सांगेल करा, तर ते मला पण पाप लागेल. कारण की ते गुरुचरित्र नवनाथ हा मोठे ग्रंथ अगदी एवढं म्हणजे खूप ऊर्जा देणारे, खूप पुण्य देणारे आणि खूप महान ग्रंथ आहे. आणि याची तुम्ही जेव्हा सेवा कराल, तुम्ही आणि नॉनव्हेज कराल, मी करा कसे काही म्हणू ना, मी करा म्हणूच शकत नाही. असं पण मी नॉनव्हेजला शक्यतो मी उत्तर देतच नाही, कारण की नॉनव्हेज खाणं हे आपली आपली इच्छा आहे. शक्यतो तर कुठल्याही याच्यामध्ये ग्रंथात नॉनव्हेजला वर्ज्य सांगितलेलं आहे, बरोबर आहे. कुठलाही ग्रंथ हा नॉनव्हेज खाण्यास वर्ज्य सांगितलेला आहे त्यांनी. परंतु आता कसं होतं, जर आम्ही सांगितलं ना नॉनव्हेज खाऊ नका, तर मग ते पूजा पाठच करणार नाही, ते सेवाच करणार नाही. म्हणून आम्ही त्याला विषयी बोलत नाही का तुम्ही खाऊ नका. ह्या खाणं न खाणं हा आपला प्रश्न आहे. आता शक्यतो आम्ही सांगू तर खाऊच नका, आम्ही तर असंच सांगणार खाऊ नका, चांगलं नाही ते खाणं, पाप असतं, आम्ही एवढं सांगू. परंतु जर आम्ही हे सांगितलेलं तुम्हाला पटलं नाही पटलं, आणखी तुम्ही आम्हालाच म्हणणार अरे आम्हाला असं होतं, आम्हाला त्याच्यावर प्रश्न सांग, म्हणजे आम्हालाच त्याच्यावर लेक्चर देतात, मग आम्हाला त्याच्याशिवाय होत नाही आणि आमच्या घरचे ऐकत नाही, मग असं होतं तसं होतं. मग ते आम्ही नाही म्हटलं का ते आम्हाला दहा शब्द ऐकवतात. मग त्यामुळे आम्ही काय करतो की तर आम्ही खा नका खाऊ हे आम्ही कोणालाही बोलत नाही. त्यामुळे असे प्रश्न पण मला विचारू नका प्लीज, कारण की मला हे द्विधात टाकणं आहे. मी खा म्हटलं की त्याला त्याचं पुण्य त्याचं पाप मला लागणार आहे. आणि मी मी असेल का कोणी असेल तर कोणासाठी कोण पाप ओढून घेईल ना, तर त्यामुळे मी शक्यतो अशा प्रश्नांना उत्तर देत नाही. मग मी उत्तर नाही दिले की ते इतके मेसेज करता मा एका मागे एक एका मागे एक. आणि मग मी सांगितलं की की नाही ताई तुम्ही नाही का नका करू. मग आता शेवटी कधी कधी मग मी काय ऐक होते एक ताईंचं, मग मी शेवटी त्यांना सांगितलं ज्या दिवशी तुम्ही खाणार नसेल त्याच दिवशी वाचा. हा त्याला एक पर्याय आहे. आपल्याकडे नसेलच ऐकत तर ज्या दिवशी आपण खात नाही, आपल्या घरी होत नाही त्या दिवशी वाचा. म्हणजे तुम्ही पण हे नको, म्हणजे तुमची पण सेवा होईल, घरच्यांचं पण होईल. परंतु शक्यतो टाळता येईल तेवढं टाळायचं असतं. तर याचं कारण असं आहे की गुरुचरित्र जेव्हा आपण वाचतो तर तेव्हा गुरुचरित्रातले कुठलाही गुरुचरित्र असेल तर त्याला सगळे हे गुरुचरित्राचे नियम पाळायचे असतात. ज्या दिवशी वाचतो त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं असतं, परान्न पाळायचं असतं. त्यानंतर एक म्हणजे दिवसभरात तरी एकच धान्य खायचं असतं, एवढं तरी करायचं असतं. आणि काळं काही घालून वाचायचं नसतं. महिला असेल तर कुंकू किंवा गंध लावून वाचायचं असतं, एवढं आहे. आणि बारा ते साडेबारा वाचायचं नसतं. हे असं आपलं कुठलाही गुरुचरित्र असेल तर त्याचे नियम असतात, तर तुम्ही त्यांना ते पाळावंच लागतात. आता हे जे आहे हे श्री स्वामी दत्त अवधूत महाराज यांनी लिहिलेलं आहे ते संक्षिप्त गुरुचरित्र. हे आहे सात अध्यायाचं.
हे सात अध्यायचे, याला वाचायला तुम्हाला साधारण एक तास सुद्धा पुरेसा आहे. एक तास पण नाही लागणार, परंतु अगदी छोटच आहे ते, एक तास पण खूप होईल त्याला, पन्नास मिनिटात होईल वाचून तुमचं ते. पहिल्यांदाच वाचत असेल तर तुम्हाला एक तास लागेल, परंतु जास्त काही वाचायला लागणार, जास्त काही वेळ वाचायला लागणार नाही. आता इथं काय सांगितलेलं नियम पण दिलेला आहे या ग्रंथामध्ये. वाचन हे नेहमी एका लयात वाचावं, शांत व स्पष्ट असा आवाज, म्हणजे शांततेत वाचावं, स्पष्ट आवाज असावा. म्हणजे घाईघाईने उरकवण्याच्या दृष्टीने वाचू नये, कारण की त्याच्यामुळे ना उच्चार चुकतात. त्यानंतर वाचण्यास नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसावं, म्हणजे पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बसावं. वाचण्यासाठी एक ठराविक वेळ असावी. जर तुम्ही काही संकल्पित पाठ करत असाल तर त्याच्यासाठी एक वेळ, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी. संध्याकाळी ते गुरुचरित्र वाचतच नाही, एक तर पहाटे किंवा सहा सकाळी असं वाचण्याची ते एक ठराविक वेळ असावी. त्यानंतर वाचन सुचिरभूताने करावे, म्हणजेच आंघोळ वगैरे करून शुद्ध स्वच्छ कपडे, धुतलेले कपडे घालून करावे. म्हणजे असं नाही की एक एखाद्या वेळेस अगोदर घातलेला ड्रेस आहे तो घालून, तसं नाही का धुतलेला ड्रेस घालायचा, असं नाही की नवीनच प्रत्येक वेळा लागतो असं नाही, पण एक धुतले स्वच्छ धुतलेला ड्रेस आपण वापरायचा किंवा साडी असेल किंवा जे असेल ते. त्यानंतर सप्ताहात केवळ सात्विक आहार घ्यावं, म्हणजे ज्या सात जे आपण वाचन करतो त्यावेळेस ज्या म्हणजे काही तुम्ही संकल्पित किती पाठ करत असाल तेवढे दिवस तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे, म्हणजे शाकाहारी. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकून येतात, ऐकू येतात आणि श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्याचा अनुभव पण येतो. बरं, वाचनाच्या काळामध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. म्हणजे जेव्हा तुम्ही वाचन करता त्यावेळेस मध्येच वाचता वाचता एक उठू नये. आता ज्यांचे लहान मुलं आहेत त्यांना नाईलाज आहे, उठावं लागतं, ते ते देवालाही कळतं. तर आणि पण चांगले असेल तर त्यांनी उठू नये. आता तुम्हाला ह्याचा एक अनुभव सांगते, एक एवढा अनुभव हे आहे एखादा नियम. कार्यसिद्धीसाठी हे पुस्तक रूपी स्वामींच्या ग्रंथाचे अकरा किंवा एक एकवीस किंवा एकावन्न प्रती वाटावेत. म्हणजे आपण सांगता करतो ना ह्या पाठाची, जेव्हा काही सांगता करता तुम्ही तर त्याच्या त्यांनी असं सांगितलंय की त्याच्या प्रती तुम्ही वाटाव्या. म्हणजे महिलांना हळदी कुंकू लावून तुम्ही महिलांना याच्या अकरा एकवीस एकावन्न तुमच्या इच्छेने त्याच्या प्रती वाटावा. आता हा जो वरचा नियम आहे ना, हा वरचा नियम मी त्याचा एक अनुभव सांगते. आता याच्यात सांगितलं वाचन काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये, तर असं आहे. आता हे कसं आपल्या सारख्यांसाठी, पण ज्यांचे लहान मुलं आहे त्यांना उठावं लागतं हे लक्षात घ्या. एक अनुभव सांगते, वेळ व्हिडिओ थोडं मोठा आला पण एकच मिनिटात सांगते. एका ताईने काय केलं होतं, मागच्या वर्षीचा होता तो अनुभव बहुतेक. त्यांनी अं स्वामीचरित्र वाचत होत्या, असं स्वामीचरित्र का दुर्गा सप्तशती, दुर्गा सप्तशती वाचत होत्या. आणि कुठलाही ग्रंथ असेल तरी आपण आहे तसंच उठू नये, परंतु जर आपल्याकडे छोटे मुलं असेल, इमर्जन्सी असेल तर उठावं लागतं, तर त्याला आपण आचमन करून उठून घ्यायचं. असं आपण आचमन याला म्हणतात. तर तुम्ही उठून घ्या, उठवा. पण तसं असेल, अगदी इमर्जन्सी असेल तर. तर एका ताईने काय केलं, त्यांचं अं, अडीच ते तीन वर्षाचं बाळ होतं आणि त्या ताई पाठ वाचायला बसल्या. वा-, पाठ वाचता वाचता त्या बाळाला आली शी. त्या बाळाला शी आली तर बाळ सारखं सांगत होता शी आली, शी आली, शी आली, पण त्या काय उठेच ना, त्या उठेच ना. शेवटी त्या बाळाने जागेवर शी करून दिली, जागेवर शी करून दिली आणि त्या बसल्या त्या तिथेच जागेवर शी करून दिली. तरी त्यांनी एक हात दोन अध्याय वाचले. मग शेवटी उठल्या, मग ते नाईलाज होता, उठल्या. आणि मग नंतर आहे ना उठल्या वगैरे त्याला स्वच्छ केलं. मग नंतर त्यांनी मला कॉल केला आणि इतक्या रडायला लागल्या, इतक्या रडायला लागल्या की बस म्हणे ताई माझ्याकडनं असं झालं, आता मला खूप मोठं पाप लागेल आणि मला खूप मोठी शिक्षा होईल आणि असं होईल तसं होईल, आता मी काय करू, त्याचं काय प्रायश्चित्त प्रायश्चित्त करू. मी माझ्या मुलाला खूप कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला पण त्याला काही झालंच नाही कंट्रोल, त्याच्याकडनं झाली शी. मग मला त्याने आणि त्याने आता छोटा मूल आहे, शी झाल्यामुळे त्याला थोडंसं त्याने घाण पण झाली असेल, मग त्या-, त्यामुळे उठावंच लागलं असं तसं खूप. मग त्या इतक्या मना इतक्या त्यांनी टेन्शन घेतलं, त्याचं इतकं टेन्शन घेतलं आणि खूप रडायला लागल्या. त्यांना म्हटलं शांत व्हा तुम्ही, तसं काही नसतं. स्वामी असे काही स्वामी असेल किंवा कुठली देवी असेल, कुठे कुठलाही देव असेल तर तुम्हाला इतकं अटीतटीला तुम्हाला ते ते शिक्षा करत नाही म्हटलं. हे बघा, आपण आपले सगळे नियम पाळायचे आहे, परंतु काही वेळेला काही नियम नाही पाळता येत, तर त्यावेळेस आपण उठू शकतो, माफी मागून घ्यायची. त्याच्या बदल्यात आता तुम्हाला उठावं लागलं तर तुम्ही रडू नका म्हटलं, त्याच्या बदल्यात तुम्ही विष्णू सहस्रनाम वाचा. विष्णू सहस्रनाम आपल्याला प्रत्येक गुरुचरित्र पाठ असेल, पारायण असेल, त्याच्यानंतर आपल्याला वाचायचं असतं संध्याकाळी, कारण की आपल्याकडनं सगळे नियम पाळणं होत नाही, त्यातला एखादा तरी नियम आपल्याकडनं मिस होत असतो, म्हणून आपल्याला हे त्याच्या क्षमणार्थ म्हणून विष्णू सहस्रनाम आपल्याला वाचायचं असतं. हे विष्णू सहस्रनाम आहे, हे आपल्याला प्रत्येक गुरुचरित्र ग्रंथ पारायणानंतर, नवनाथ पारायणानंतर, भागवत असेल, त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ असेल, तर याच्यानंतर आपल्याला हे संध्याकाळी वाचायलाच लागतं. कारण की तुमचे सगळे नियम, सॉरी, तुमच्या ज्या दिवसभराच्या चुका असतात किंवा तुमचे जे नियम पालन होत नाही त्याच्याबद्दल आपल्याला माफी मागण्यासाठी असतं आणि ते सगळे माफ होत असतात, म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं असतं. मग मी त्यांना ताईंना इतकं हे करून सांगितलं. तर मला असं सांगायचं आहे की तुम्हाला सुद्धा समजा अशी अटीतटीची वेळ आली कुठलाही ग्रंथ वाचत असताना तर तुम्ही उठा त्यावेळेला, पण इतर वेळेला तसं आपल्यासारख्या ज्यांना मुल ज्यांचे मुलं मोठे त्यांनी नाही उठायचं, पण ज्यांचे बाळ छोटे आहे इमर्जन्सी आहे, समजा अचानक कोणी आलं, काय असं अचानक झालं अशा गोष्टी, तर अशा वेळेला उठू शकता आणि फक्त स्तोत्रामन किंवा आचमन म्हणता याला करून घ्यायचं. बाकी स्वामींना माफी मागून घ्यायची. संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायचं, एक माळ गायत्री मंत्र जप करायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. तर असो हा व्हिडिओ पण थोडा मोठा झाला पण माफ करा. तर असो आज झालेली सेवा आपण इथंच सॉरी तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.